करण्यात आलेलं होतं, त्यावरती 10%चा जो आरक्षण आहे त्याचं विधेयक जे आहे ते मंजूर एकमताने करण्यात आलेलं आहे. काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
जरांगे पाटील यांनी ते काही मान्य केलेलं नाही असं एकंदरीत दिसतंय त्यांच्या वक्तव्यावरून. त्यांनी इन्सिस्ट केलंय की सोयरे, सगळे सोयरे हा शब्दप्रयोग असल्याशिवाय ते मान्य करणार नाहीत असं त्यांनी जाहीर केलं. मला त्या बिल पास करत असताना डुप्लिकसी दिली अशी असणारी परिस्थिती आहे. काँग्रेस पक्षाने सभागृहामध्ये मान्यता दिली आणि बाहेर आल्यानंतर <clears throat> Congress पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत त्यांनी त्या बिलाच्या विरोधात भूमिका मांडली. म्हणजे नेमकं काँग्रेस पक्षाला काय म्हणायचं हेच कळायला मार्ग नाही. दुसऱ्या बाजूस त्यांनी 10% आरक्षण दिलं हे बरोबर आहे, पण कोणाला दिले याचा अजून स्पष्टता नाही. त्याच्यामुळे नेमकं कोण मराठा हा कोण,
कुठे आहेत ते?
तेव्हा तो आल्याशिवाय मला असं वाटतं की या बिलाचं फार चांगल्या रीतीने स्वागत होईल असं मला वाटत नाही.
हां. लिंक कुठे आहे?
मात्र जे विरोधक आहेत ते म्हणतात की वेळ मारून नेण्याचा जो काम आहे ते केलं जात आहे. तुम्ही सुद्धा टीका करताय. नेमकं सरकारला यामध्ये काय साध्य करायचं होतं?
ते नेमकं माझं म्हणणं असं आहे की टिकाऊ दिलं पाहिजे होतं. मुख्यमंत्री स्वतःहून म्हणतात की आम्ही असं, ते नेमकं माझं म्हणणं असं आहे की टिकाऊ दिलं पाहिजे होतं. मुख्यमंत्री स्वतःहून म्हणतात की आम्ही असं टिकाऊ केलं असं त्या ठिकाणी आहे, परंतु मसरा म्हणून त्या शिंदे कमिटीचे असणारे एक सदस्य जे आहेत त्यांनीच मध्यंतरी असताना फार घाई केल्या जाते, आमच्यावरती दबाव आणला जातोय अशा रीतीने वक्तव्य त्यांनी केल्यानंतर, आणि ते जज राहिलेले आहेत माझ्या माहितीप्रमाणे, तेव्हा त्यांचं ओपिनियन जे आहे ते सुप्रीम कोर्टात महत्त्वाचं होईल असं मी त्या ठिकाणी मानतो.
जरांगे पाटील पुन्हा एकदा जे आंदोलन आहे त्याच्यावरती ठाम झालेलं आहे. ते सगळ्या सोयऱ्याचा जो विषय होता तोच मूळ चर्चेत आला नसल्याचं.
हो, मी म्हटलं ना की त्यांनी जे टीका केलेली आहे की सगळे सोयरे हा शब्द तिथे नाही आणि म्हणून त्यांनी असताना विरोध केला अशी परिस्थिती.
हे संपूर्ण जे अधिवेशन आजचं बघून काय वाटतं, सरकारला वेळ मारून न्यायची होती की निवडणुकीसंदर्भात?
नाही, बीजेपी बेसिकली आरक्षणाच्या फेवर नाही आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्यांनी असं वेळ काढून घेऊन जाण्याचा मार्ग केला, एवढं फक्त मी त्या ठिकाणी म्हणतो भारतीय जनता पक्षाने.
दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर महाविकास आघाडीची जे जागा वाटप आहे त्याचा जो तिढा आहे तो कायम असल्याचं पाहायला मिळतं. पुन्हा एकदा 9 जागांचा जो तिढा होता, मागे बातम्या चाललेला होता, तो तिढा जो आहे तो कायम असल्याचं पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा बैठक होते.
नाही, आम्हाला जी काही आम्ही ज्या बैठकीमध्ये गेलो त्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलं होतं की कुठल्याही सीटचा निर्णय झालेला नाही, आम्ही त्या ठिकाणी तसंच धरून चाललेलो आहोत. तेव्हा वर्तमानपत्रातून काय बातम्या येतात त्याच्यावरती आम्ही काही कमी विश्वास ठेवतो.
मात्र नांदेड लोकसभेची जागा वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीकडून सोडून घ्यावी अशा पद्धतीची सुद्धा प्रदेश विभागाकडून.
ते आमच्या इथे काही पत्र आमच्या इथली लीक झाली आहे त्याच्याबद्दल दुमत नाही, पण प्रत्येक जिल्ह्याने आपण कुठली सीट मागितली पाहिजे याच्या संदर्भातलं पक्षाचे जे अध्यक्ष आहेत रेखाताई ठाकूर यांना असणारं त्यांनी पत्र लिहिलेली आहे, पण तो इंटरनल कॉरेस्पॉन्डन्स आहे एवढं मी त्या ठिकाणी म्हणतो.
नांदेडवरती तुम्ही आग्रही आहात, मात्र नांदेड लोकसभा जिंकायची तर वंचित आघाडीची साथ महत्वाची असं काँग्रेसचे सुद्धा पदाधिकारी किंवा नगरसेवकांचं सुरू आहे.
नाही, आम्ही कुठल्याही सीटवरती आग्रही नाहीत, आम्ही 48च्या 48 सीटवरती आग्रही आहोत, पण कुठल्या सुटतील कुठल्या सुटणार नाहीत हे आज आम्हाला काही सांगता येत नाही. महाविकास आघाडीतले जे तीन घटक आहेत त्या तीन घटकांमधलं वाटप जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्हाला कुठच्या जागा मिळतील हे आम्हाला कळणार नाही.
ठीक ठीक ठीक.
इंडिया आघाडीमधले अनेक पक्ष जे आहेत ते काँग्रेसला सोडून जात असताना Maharashtra मध्ये मात्र काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरद पवार गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, अजित शरद पवारांचा गट असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा गट असेल, Maharashtra मध्ये इंडिया आघाडी तुम्हाला मजबूत दिसते का?
नाही, Maharashtra त इंडिया आघाडी नाही आहे, Maharashtra मध्ये असणारा MVA आहे, म्हणजे Maharashtra विकास आघाडी, Maharashtra विकास आघाडी आहे.
महाविकास आघाडी.
यांचे तीन घटक आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना. राष्ट्रवादी आता शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी.
त्यांनी तरी अजून म्हटलेलं आहे की आम्ही स्ट्रॉंग आहोत, आम्ही एकत्र आहोत. फेस व्हॅल्यूवरती स्वीकारायला काहीच हरकत नाही असं मी त्या ठिकाणी मानतो.
रोटेशन
त्यांनी आम्हाला असताना चर्चेला बोलवलं, आम्ही चर्चेला गेलो. त्या चर्चेमध्ये जे काही आम्हाला जे तीन घटक आहेत त्या तीन घटकामधलं वाटप जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्हाला कुठच्या जागा मिळतील हे आम्हाला कळणार नाही.
त्यांनी नाही अजून. ठीक ठीक ठीक.
इंडिया आघाडीमधले अनेक पक्ष जे आहेत ते काँग्रेसला सोडून जात असताना Maharashtra मध्ये मात्र काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरद पवार गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, अजित शरद पवारांचा गट असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा गट असेल, Maharashtra मध्ये इंडिया आघाडी तुम्हाला मजबूत दिसते का?
ते नाही, Maharashtra त इंडिया आघाडी नाही आहे. Maharashtra मध्ये असताना MVA आहे, म्हणजे Maharashtra विकास आघाडी, Maharashtra विकास आघाडी आहे.
महाविकास आघाडी.
यांचे तीन घटक आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना. राष्ट्रवादी आता शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी. त्यांनी तरी अजून म्हटलेलं आहे की आम्ही स्ट्रॉंग आहोत, आम्ही एकत्र आहोत. फेस व्हॅल्यूवरती स्वीकारायला काहीच हरकत नाही असं मी त्या ठिकाणी मानतो.
रोटेशन.
त्यांनी आम्हाला असताना चर्चेला बोलवलं, आम्ही चर्चेला गेलो. त्या चर्चेमध्ये जे काही आम्हाला त्यांनी सांगितलं ते मी अगोदरही सांगितलं की ते म्हटले आमचं सीट वाटप झालेलं नाही, आपण पहिल्यांदा करू. आम्ही त्यावेळेस त्यांना असताना मसुदा पहिल्यांदा तयार करा आणि मग आपण सीट वाटप करू. तर त्या मसुद्याची बैठक अजून होत नाही अशी परिस्थिती आहे, त्याची आम्हाला चिंता आहे.
बाळासाहेब, आज विधेयक मंजूर झालेलं आहे, 10% आरक्षण दिलेलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं म्हणणं आहे की पुन्हा एकदा तोंडाला पाने पुसलेली आहेत. तुमचं काय म्हणणं आहे की
मी कोणावरती रिॲक्ट करत नाही. ज्यांनी त्यांनी आपापलं मत मांडलेलं आहे ते त्या फेस व्हॅल्यूवरती ते घ्यावं.
पण पुन्हा एकदा ही फसवणूक आहे?
जरांगे पाटलाचं ओपिनियन मी आपल्यासमोर मांडले की त्यांनी असं म्हटलंय की सगळे सोयरे हा शब्द नसल्यामुळे आम्ही ते अमान्य करतोय.
हम्म. हम्म.
त्यांचं मत आपण एक्सेप्ट करायला हरकत नाही, का आंदोलन ते लीड करतात.
हम्म.
आता सगळे सोयरे.
त्यांची आग्रही मागणी हीच आहे की ओबीसी मधून आरक्षण पाहिजे. मग पुन्हा एकदा
त्याला असताना <clears throat> आम्ही असताना अगोदर पक्षाची भूमिका ही आहे, जाहीर केलेली आहे की टिकाऊ आरक्षण द्यायचं असेल तर मराठा समाजाला, गरीब मराठाला वेगळं आरक्षण असलं पाहिजे आणि ओबीसीचं ताट जे आहे ते वेगळं असलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आणि ते झाल्याशिवाय दोघांचेही टिकाऊ आंदोलन होणार, म्हणजे टिकाऊ आरक्षणाची भूमिका राहणार नाही.
आता हे जे आरक्षण आहे ते सहमताने सगळ्यांनी मंजूर केलेलं आहे, परंतु कुठेतरी ओबीसी समाज असेल त्यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामध्ये छगन भुजबळांनी देखील आज सभागृहामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे की या संदर्भात मला देखील धमक्या आलेल्या आहेत. कसं बघताय, एकीकडे सहमताने हा संपूर्ण ठराव पास झाला आहे आणि दुसरीकडे अशा प्रकारचे वक्तव्य.
प्रत्येकाचे व्ह्यू आहे. धमकी आली नाही आली कोणाला माहिती. मी म्हटलं मला धमकी आली, तुम्हाला फेस व्हॅल्यूवरती विश्वास ठेवावा लागतो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. पण मला असताना जे दिसते ते म्हणजे मी मगाशी जे म्हटलं, काँग्रेस पक्षाचं सभागृहामध्ये पाठिंबा दिला आणि सभागृहाच्या बाहेर ज्याला आपल्याला म्हणता येईल की त्याचा विरोध केला.
केलंय केलंय.
त्याच्यामुळे असं ही दुटप्पीपणाचं धोरण आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. एक तर तुम्ही त्या बिलाच्या बाजूने आहात, पूर्णपणे बाजूला आहात, नाही तर एक तर त्या बिलाच्या विरोधात आहात तर पूर्णपणे विरोधात.
ओके.
अजून पण नाही का? हां.
एक सरकारने मुस्लिम समाजाला देखील आरक्षण द्यावं असं अबू आझमी यांचं या ठिकाणी आहे ती मागणी आज या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे.
मला व्हॉट्सअप पाठवतो. ठीक आहे, ठीक आहे.
कसं बघता, एकीकडे सर्वच जे
No comments.
Okay.
Okay.